भेटला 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 भाई, भावाला आपल्या सबस्क्राईब करा.
भेटला. हा मित्रांनो, मी काय बदललं, पुष्पा पिक्चर बघणार आहे फायनली. मित्रांनो, गुड मॉर्निंग तुम्हाला. मी काल सांगितलं होतं वैष्णवीचा स्पोर्ट आहे, त्यांच्या आले त्याचा सोहळा चालू आहे. मी ही स्पोर्ट गर्ल काय चाललोय मी घेऊन. ही बोलतो जाम लेट होले, बोलतो लेट होलो, चल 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 करतोय. काय भेटू तुम्हाला शाळेत गेल्यावर. अरे कर हा नाही नाही गाडीने जाऊन देईल, मी जातो. काय भेटू तुम्हाला शाळेत पोचल्यावर.
A few minutes later.
तर इथं पोचलो आम्ही शाळेत. हेल्मेट बाबा बघा आपला <laughs> आमचं लिहिलं असतं रे बघ, म्हणजे 35च्या पाटीन.
हेल्मेट बाबा.
याला आम्ही गुड्डेचा रोल दिले, गुड्डे नाही रे.
तुझा आहे बर्थडे, तुला देतो गुड डे.
<laughs> वा डायलॉग मारले. जाऊन दिलं वैष्णव सोरला. इकडे माझं सूर्य पण उगावले मागच्या इकडे पोरा की जमले स्पोर्टला. नाही भाई, पण आलेला याला कोणी बोलत नाही का? हे फोडीवाला माणूस झाले, फोडीवाला आणि तो बरावा थोड्या कलर तो त्याला विटॅमिन डी नाही भेटत आता, विटॅमिन डी घेतली बाईने. स्पोर्ट कधी वाजेपर्यंत आहे रे? 8:30ला चाल. आता 7 काय वाजले ना? आता कधी <laughs> म्हणा घरचे जाऊन येतो काम म्हणा मक्षाने.
A few moments later.
तर मित्रांनो, आपला काम तर झालेलं आहे. आपला काम होता इथं मामांचे इथं व्हिडिओ पोस्ट करायला लॅपटॉपवर झाले ते. आता आले वापस मी स्पोर्टमध्ये बघायला, स्पोर्ट चालू आहे, तिथं गेलोच नाही. आपल्याला वाजले इकडे 10. वैष्णवीला आपण 8:30ला सोरलेला जाऊन दिला. आता मुकाचं क्लास बिसात जाऊन आलो रोज रोज त्या असं दाखवून आपल्याला टेन्शन नाही. तुम्ही बोलते कसं दाखवते यार त्याच माझं मामा झाले काय आले <laughs> जाऊन दिला. आपण जाऊ वापस शाळेत आपले.
2 hours later.
घेतले याला पहिले घरात होता, वापस येईन मी. हे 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 सबस्क्रायबर आहे. काय बोला तुम्हाला? काहीच नाही. हे जाऊन दिला, हिला पहिले घरात सोडून वापस येऊ इथं आम्ही. बस गेलो लवकर घरात सोडून येतो. तर नंतर वैष्णवीला घरातून वापस चाललो भाई. काय बोलावा, सतरा जायला लागतं. हवा डायरेक्ट होले. आता फटाफट लवकर जातो, लवकरात लवकर ना शाळेत जाऊन भेटू तुम्हाला. आपली गाडी 8च्या स्पीडला आले. तर मित्रांनो, आता शाळेत जायला नाही आपल्याला भेटलं पिपलाची मंडळी. काय बोलतोय भाई? काही नाही बरं. दक्षला तर याचे गुलाबजामुन चोरचे ब्लॉग मध्ये बघला असेल तुम्ही. जाऊन दे.
भेटलाच नाही.
हा काय बोलावा, जाऊन दे. तो तो होता का त्याला पिपलासला बघायला आल्या भाई. स्पोर्ट चालू ना आपला अख्खे इकडं मजा. आपला मित्र बोलवले, फोन केले, काय सीन त्याच बघता पब्लिक बघा रे बेकार. हा हर्षद आपले मित्रांक पोचल्या हारली बोलतो आपली गँग.
ए नाही नाही, जिंकलो मी. वर्ग कॉमर्स मध्ये
काय बोलावा, जाम दे, आपली गँग हारली. तू नव्हता.
ओमकारला सबस्क्राईब करा, फॉलो करा.
हा
यो भी ब्लॉगर है.
हा, बोल बोल, काय चालले? खो खो आला बघायला आला इकडं. नाही, माझ्या फॉर्मल घालून खेळतोय फॉर्मल. हो, काय बोलायचं तुम्हाला?
नाही.
हा, याला होता ना यो पुऱ्या.
नाही.
नाही नाही.
हॅलो.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है?
हा.
बस. हा, तिथं मजा.
जरा मरतील पक्क धरून. अरे तुझा बस झाला. अरे भावा, ही बस सोर. थांब थांब, बोला.
भाग मिल का भाग.
बोल. इथं आडगाव झाले भाऊ केवल आणि भेटला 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 भेटला.
भेटला भेटला. चल, एक तर विकेट भेटला आपल्याला कॅमेऱ्यामध्ये. अँगल चेंज होले आमचा. इथं भाई फुल खो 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 चालू आहे. कोण जिते कोण? अरे अरे, जे तो वाचला. बोल ना भाई, काय बोलतो आर्यन शेठ?
काही बाई, भावाला आपल्या सबस्क्राईब करा.
हा बस, लाईक बिक नाही का?
बस बस, आवरत. लाईव्ह बिक सगळा करा, भावाला पुढे जाऊ दे आपले.
प्रॅक्टिकल गेलता का तू? नाही गेलो ना. कवा एसपी चा आपल्या एसपी बोलतो IT चा मग.
जाऊ दे भाऊ आपला. अरे अरे, ए फिरो रे, एकदा एकदा फिरो, एकदा फिरो ना. ए बाबा बाबा बोल लागर. ए फिरो एकदा.
हा बाबा, एक नंबर करणी घेतले राहुल भाईनी.
हा, एक एक आउट झाला, एक आउट झाला अगोदर.
हा, थांब थांब. चल चल, थांब दे, चल चल चल. अरे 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 अरे, बाबा पावला. करणी करणी सक्सेसफुल होली रे आपली. करणे गेली, करणे पाय दिले म्हणून गेली. याला लावला होता ना का कोण?
हे काटा का इज्जतीन सांगता हो.
अरे काटायचं बिटायचं नाही.
सोडून पळाला आम्हाला दहावीला.
नाही पळालो नाही मी, मी खाली कॉलेज दुसरा बदलला. तू का तुम्ही काय घेतले? यो अरे.
कॉलेज बिलेज नाही का काही?
आम्ही वडापाव घ्यायला आले आहो.
इकडे वडापाव झाला.
वडापाव आमचा फेवरेट, इथंच भेटत.
बॅग तर कॉलेजची घेतली काय?
बॅग आयडी आणली आम्ही.
हा दाखव आयडिया, दाखव आयडिया दाखव. तू काय आले?
मी पण याच्यावर पाहिलं.
तो वडापाव घ्यायला आयडी, कॉलेजचा आयडी, कॉलेजचा आयडी आहे, कॉलेजचा आयडी.
म्हणजे तर आपले कॉलेज आहे माझ्या काय इकडे आले. दादा एक नंबर. आता चालला भाई कॅन्टीन मध्ये फुकटचा वडापाव खायला चाललाय, फुकट्याचा वडापाव.
फुकाट वडापाव खाऊ 10 रुपयाचा पैसे वाचवायला बघतो ते.
हा ना बोला कॉलेज हो इकडे आले माझ्या का ना. आपला काका कसा बघतोय.
अरे काय
चहा चहा काका म्हणा पण चहा. ए हारलो हारलो करताना नाही बरं. रिया भेटले, रियाची मम्मी आमचे ब्लॉग बघतो ना. रिया
Yes yes, big fan, big fan.
Sport संपलाय, हारले बिचार. आपला स्पोर्ट संपलाय नाही बिचारा हारला हारले ना तुम्ही.
ए पण 8 वाल्यानं दोघांना हरवला आम्ही.
डिलीट.
दुसरा सीन जे त्या कट करा ग, दुसरा सीन जे परली त्याच्या
हा जे बोल, हा बोल बोल. मित्रांनो आपल्याला आकांक्षा भेटलेली, हारली का जिंकली तू? मी क्लास येतो म्हणून मला द्यायला टाइम भेटला नाही. दीदी तुम्ही जिंकली का हारली? पण तुमची टीम होती ना. <laughs> जाऊन द्यायला बिचारे हारले. तो गण्या आपला तिकडे. पण आपल्याला अजून एक ब्लॉगर भेटलेला आहे, पिपलाचा ब्लॉगर चेतन मडवे.
चेतन मडवी ब्लॉग, क्रिश भाई.
आणि आपल्याला क्रिश भाई भेटलेला इकडे. यो पण ए तुम्ही हारलं का जिंकलं?
अरे थांब रे, तोंड चांगला नाही.
नाही बरोबर आहे, परफेक्ट आहे तो, परफेक्ट.
आम्ही जिंकल्या 2 ना फायनलला हरल्या.
नाही तुम्ही पण हारले. बिचारा हात दाखव, हात का सोडल्यान, हात पाय डोकं सगळं सोडून बसल्यान.
पहिलीच नाही भाई, अशा डाय मारल्या ना काहीच नाही.
डोकं वाचलं, डोकं वाचलं.
तुम्ही स्टाफ फक्त बस.
मीम टाकायला लागते झाली. ए आपल्याला आकांक्षाचं आपल्याला फोटोशूट करायचं आणि फोटोशूट करू पहिले गाडी आपले.
2 hours later.
चलो काही चाललं होतं डोसा खायला. चल तुमच्या इकडं कोनगावला, अण्णाच्या इकडं.
नाही रे 40 ला.
नाही बाहेर लागतं डोसा, त्या बाहेर लागतं अण्णाच्या इकडं. चलो चलो करीत चलो.
चलो.
मित्रांनो आता गाडी घेऊन आल्या आपण, गाडी एक्सचेंज केली ती गाडी आकांक्षा दिली ती गाडी घेऊन आलो. आम्ही तिघं होतो म्हणून हिने बरोबर गाडी आणली. एक नंबर ड्रायव्हर आपली एमडी झाली होती. टाटा जायचं हॉस्पिटलमध्ये का जायचं. आता इथं डोसा जेव ना गण्याची जाव खायला पार्सल जेवणार. चल डोसा ऑर्डर मारले ना.
किती सांग ना पहिले.
मित्रांनो आपला डोसा घेतलेला.
A few moments later.
मित्रांनो आता गण्याच्या इथं पोचलो, आपले पॅन्थरला लावले इकडं. ना आपल्याला अजून काय काय भेटले माहिती इथं अजून काय काय आहे. आपण चालले होता 390 जेवण, कोणचे माहीत नाही. 390 आहे, जायला लागेल. गोप्रो इकडे लावलेला आहे. नंबर प्लेट कोणची तो बघा असेल तर कमेंट कर म्हणा. असती नाही भाई,
सौदा करतो बाबा.
मी नाही केली, मी का केली. पंखा चालू कर ना, पंखा काम आहे. पंखा चालू का. थंडा थंडा कोण लाईट चालू माहित आहे आपल्या पश्चिम नाही. गण्या भाई, गण्या डॉन.
दया दरवाजा तोड़.
नाही तो फेकले आतमध्ये त्याला.
आलेलो आहे आपण गण्याच्या इथे. गण्या भाई कुठे गेला? हाच तो शेरो मेरो असा बघतोय हे अंगावर इस्लाम.
एक कुत्रा दुसऱ्या कुत्र्याशी बोलतोय.
सेक्स.
ए नको ओंकार चल.
घरी आल्या गण्यांच्या इथं त्याने लिवले बबिता भाभी काय आपला तारक मेहता का उलटा चष्मा
बाबीचा भाभी बोलतोय.
मध्ये बबिता भाभी खबर दिसली ना म्हणा जाऊन दे, नाही तर डोसा भाई नाही आपले यो स्पॉन्सर यो आजचा स्पॉन्सर यो गणेश शेठ स्पॉन्सर.
कायसे
<laughs> ताई से मांगा है पैसा खाने के लिए. अभी खाएंगे मुका घर पे जाएंगे. बोला पुष्पा पिक्चर भी है, पुष्पा पिक्चर भी देख के जाएंगे. पायरसी का बिजनेस कर रहा है अभी ये लगता है. <laughs> जाऊन द्यायला मुकाच खाऊ लगे पुष्पा पिक्चर लावणार आहे भाई, नक्की येणार रे. मित्रांनो मी डोसा खात होतो, बाहेर होता पुष्पा 2 थिएटरवर नाही तिथं बघून दे. थिएटरला जायचं पैसे नाही मागतो, मग इथंच बघतो. पायरसी तर पायरसी काय करू. गण्या भाई जिंदाबाद, पुष्पा दिखा दिया, पैसा बचा लिया. डोसा खातोय पुष्पा बघून चल तुम्ही बघा अवस्था. जा पुष्पा पिक्चर बघता बघता आता मग बघू जाऊन दे. तर 12 वाजल्यान, आता मगच घरी जाऊ. मम्मीने फोन केलता, यांच्या पण मम्मीने केलता, माझ्या मम्मीने केलता.
आवाज कर
तर बघा पुष्पा, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा के फायर नहीं है, वाइल्ड फायर है, वैसा डायलॉग बने उसने लोगों ने.
नवीन चलो चलो.
जाऊ दे तर चलो. आपले ब्लॅक पॅन्थर पण त्या 390 लागले ना रे पॉवर नाही, एक्झॉस्ट तर काही नाही, एक्झॉस्ट नाही लागलं, स्टॉक
त्याचे दोन आहेत, दोनच आहेत. मी विचारला त्याला, तो बोलतो किती माहिती त्या 4 लाखाला पडलेले एक चार आणि ती एक आहे ना, पहिला मॉडेल आलेला तवा घेतलेला 5ला पडलेले.
स्टॉक स्टॉक. हा मग परली जाऊन दे आपले कार पॅन्थरला ना निघू. हय टाटा र तुम्हाला भेटायला घरी याला पण शोरूम झालो, डायरेक्ट घरी भेटू तुम्हाला.
उद्या भेटू उद्या ब्लॉग.
2 hours later.
मित्रांनो मी घरी तर कधीच गेलेलो होतो, आता परत चाललोय भाई मी कॉलेजला. कॉलेजला गण्यांच्याशी जाऊन आता चाललोय कॉलेजला. भाई जाम लेट झाले, लेटचा काही टेन्शन नाही आपल्याला कॉलेजचा. आपल्याला जायचं हिला पॅन्थरला वॉश करायला, वॉश करू लगेच कॉलेजला जाऊ. डायरेक्ट भेटू तुम्हाला वॉशिंग सेंटरवर. तर मित्रांनो पोचलेलो होता वॉशिंग सेंटरवर. भाईला पॅन्थरला आपले वॉशिंग करायला लावू, लगे निघू. आपला खाली वॉटर वॉश करायचा गाडीला, ते शॅम्पू वॉश नाही करायचा, वॉश करून जाऊ लगे कॉलेजला. पण आपला भाई पॅन्थरची वॉशिंग चालू झालेली आहे, पॅन्थर पक्की मासलेली.
वॉशिंग करून जाऊ लगे आपण कॉलेजला. तर गाडीच्या डिक्क्या बिक्क्या उघडल्या ते माहीत त्याला. त्याला आपला काम सोडलं, कॉलेज निघ आपलं पॅन्थर पॅन्थर. तर मित्रांनो, आपल्या पॅन्थरला वॉशिंग करून झालेलं आहे. आता कॉलेजला जाऊ लवकर लवकर. काय कॉलेजमध्ये भेटू तुम्हाला कॉलेजमध्ये गेल्यावर. मित्रांनो, आपल्या कॉलेजमध्ये पोहोचलेलो आहे मस्त की भाई. आतमध्ये जाऊन आम्हाला पार्किंग लावू. मित्रांनो, मी तर पोहोचलो आहे आणि आपल्याला कोण भेटले बघा, डीजे वाला बोलतो कोणी काय याला <laughs> कशी शेट. आपले पॅन्थरला इकडे लावले आहे नाही, इकडे कोणचे पॅन्थर लागले का माहीत. इकडे पण एक पॅन्थर लागले.
न्यायची गे.
नको, आपली हीच बरी आहे, ती त्याची तो समोरून ठेवील. आपली आपली बरी आहे पॅन्थर, चांगली पॅन्थर म्हणले मस्त आहे की नाही. बाहेर थांबलेला कलर कलर थांबलेला बाहेर लेक्चरला बसायला कटायला पाहिजे माणसं.
हा कटाला आलता लेक्चरला बसा.
आणि ते दोघं लेक्चर अटेंड करतात, आपल्याला पण जायला लागेल लेक्चर अटेंड करायला. सर मित्रांनो, मी आता आतमध्ये चाललो आपल्या कॉलेजमध्ये. कॉलेज डायरेक्ट आता लेक्चर झालं एवढं तुम्हाला.
2 hours later.
मित्रांनो, लेक्चर अटेंड करून चाललो आता वापस घरी. तिकडे बघू काय चालले. पोरा जमले ना आपली, सुटले कॉलेज. तर तिकडे कधी वेगळा सीन चालू आहे म्हणे. फोटो चालू आहे त्यांचा. बघू जाऊन करताना काही गाडी लावली माझी तिकडे. पहिले येऊन तुम्ही गाड्या लिवल्या इकडे फोटोशूटला. क बोलू तुम्हाला क चालू या बाई लोक माझी गाडी लिवली सिंगला पण नाही मला. गपचे गपचे काम करता ना तुम्ही फोटोशूट.
तुझी गाडी तिकडे समजलं ना, इकडे आहे.
नाही नाही, अरे मी बोलत तर माझ्या गाडीचा नंबर प्लेट तुटले ईशा. फोटोशूट झालेलं ना यांचं अख्ख्यांचं. तुम्ही कवर करलं फोटो?
हा वैता गेले.
तुम्ही कवर करलं? वैताग गेले जाऊन चल. दुर्गेश ना आपला रोनित भाईचा जेला ना आधी भाईचा काही माहीत नाही म्हणा. आपली पॅन्थर करताव ना लगे घरी जाऊ आपण. घरी नाही काही खायला जायचं आहे ना गोला. मित्रांनो, आता हे बोलतो खायचा प्लॅन नाही काही. आता काय घरी जाऊ, राहून दे. पैसे वाचलं आमचं, पैसे कमी आहे ना, आमच्या बजेट कमी होला. पैसे वाचला चाल ना बरं. थांब ना एक मिनिट. आता मुखात घरा जायला लागेल नाही घर. तुला प्रॅक्टिकल कर.
प्रॅक्टिकल बाकी आहे थांब काय काहीतरी खाम दे.
हा तू कर, मी जातो मग आता. Good job. <laughs> जाऊन दे, घरात जाऊ आपण, ज्यूस बीस पिऊ आपण. मित्रांनो, खायला तर काही प्लॅन नाही केला आम्ही, पर पियाचा प्लॅन केला. पायनॅपल ज्यूस नाही केलं.
हाँ ना भाई, पाइनएप्पल का जूस पियेंगे.
पायनॅपल का ज्यूस पियेंगे,
जूस पिला दो पाइनएप्पल का.
पायनॅपल का. मित्रांनो, आपला पायनॅपल का ज्यूस तर बनलेला आहे, सोडा पायनॅपल. ही सोड्याची मशीन माहीत नाही तर बाकी माग येणार.
इधर
ए जा रे कोणता जे रे चलतंय हो द्याला. अरे तिथे मजा बघा. काय थांब थांब दे म्हणा, दे म्हणा दे. कसं करतो की माहीत
कर पक्क पाइनएप्पल वाला तुला ठेवलं का?
रे.
आयला तुम्हाला दिला मी पहिले भेटू तुम्हाला.
पिऊ लागे.
तर मित्रांनो, आपला ज्यूस पिऊन झाले पायनॅपल का ना, चालले हो हे मस्त आहे की गाडीवर ना डायरेक्ट घरा भेटू तुम्हाला. तुम्ही जा रे मस्त आहे की enjoy your journey for go to home.
अरे नाही, फिरायला चाललो, घरात चाललो.
जा जा मस्त आहे की.
2 hours later.
तर मित्रांनो, मी आता आपल्या पॅन्थरला घेऊन चाललोय घरी. जाताना चष्मा नव्हता, येताना चष्मा आणला, मित्राचा आणला चष्मा. आता जाऊन ते विकला येताना आपल्या पॅन्थरला पार्किंगला वरती जाऊ, मस्त आराम करू, ब्लॉगची एडिटिंग सुद्धा करू आपण. पुष्पा पिक्चर बघू. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे पुष्पा पिक्चर बघ. पुष्पा पिक्चर आपले गण्यावर घेतलेला आहे मी. पायरसी तर काय करू, पायरसी बघायचा दिवस आहे माझं. किशन पैसे नाही आहे, शूट म्हणून आपला रविवारी रविवारी शूटचा पण काम करायचं आहे, त्याच्यासाठीच थोडी साईड इन्कम जनरेट करायची. सेविंग चालू आपली सेविंग. ए तू झोपतोय का अख्खा दिवस? ये उठली बघा मम्मी, आल्या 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 खाली खाली आली. त्यामुळे मुखात वरती आपण ॲडिटिंग करतो ना, पुष्पा पिक्चर बघतो. ए तर मित्रांनो, मी घरी तर आले कॉलेजमधून. मम्मी बोलते म्हणा नाक्यावर सर, मम्मीला मच्छी विकायला जायचं आहे. मम्मीला मच्छी विकायला जायला लागेल. आल्यावर चहा पिन. मम्मी चहा पिला, मी तर वरती होतो, पुष्पा 2 बघत होतो. मग दाखवतो पुष्पा 2. गण्यावाले घेतले, गण्या भाईवाल्या. आपल्या गाडीला लूप पण केले मी आताच. गाडी चैन पाकी कस कस आवाज येत होता, मग लूप केले त्याला 80 रुपये लुले. WD40. हे का आता परफेक्ट झाले, आता आवाज नाही येत. जर मम्मीला घेऊन जाऊ नाक्यावर, लगे सोडू, लगे वापस येऊ, चहा पिऊ, थोडी पुष्पा 2 बघू, एंटरटेनमेंट करू, लगे एडिटिंग करून अपलोड करू ब्लॉग. मित्रांनो, मम्मीला सोडलेलं आहे. मम्मी कॅश दिलं की सामान आला. जाऊन दे, मम्मीला टाटा करून चाललो आता घरी. घरी जाऊन दे, मग चहा बी पिऊन दे, चहा भूक लागले मी बोलून तुम्हाला. आपलं सामान तर घेऊन आलं, पण आपलं एक काम आहे. आपले जिम आहे ना, काका सारखी बाहेर गेले, त्याला बिस्किट द्यायला आणले मी. जिम्या जिम्या बरेच दिवस बिस्किट दिले ना याला. मग तर पहिल्यांदा व्हिडिओ करतो आम्ही. काका साहेब बाहेर गेला. हा कोणतं गेले जम्मू काश्मीरला, ते आज उद्या येतील. भाई मस्त जेवायला भेटतं कसं आहे भाईला आमचे, तरी बिस्किट द्यायला आल्या. उद्या उद्या असं सध्या कोणीच नाही करा त्याच्या मुला. जिम्या जाऊन दे, खाऊन दे बिचारायला ना. आपल्याला पण जायचं घरी, चहा पियाचा म्हणा, आपण त्याला खायला दिला. टाटा रे, येतोय का तू? खा की बिस्किट आहे अख्खी खा. जाऊन घरी तर येल्या आपल्या पॅन्थर तिकडं. हा भाई, याला आपले मस्त आहे की जिमेला बिस्किट देऊन आल्या. आता मुखाच आई हो, चहा दे दो, चहा दे दो, चहा चहा देगी अभी अपनी आई. खायला आणले मी, टेन्शन नको घेऊ.
टेबल नीट साफ केला बरं वाटतं, असं घाण घाण चांगलं वाटत नाही. का मित्रांनो, आपला सगळा सामान हल्ला भाई. एक ब्राऊन टोस्ट नाही कोण ते कमेंट करून नक्की सांगा म्हणा. चॉको क्रीम. मित्रांनो, आपण एवढं सामान आणले, हे म्हणले ट्रेट क्वेसॉन, मस्त लागतं. तुम्ही खाऊन टेस्ट करून बघा, पक्का मस्त लागतं. आता क्रीमच्या भरलेला भाई. प्राईस केवढी माहिती आहे याची? 20 रुपये प्राईस आहे खाली, 20 रुपये. थंडाची बॉटल झाली 20 वाली. जरा चहा पिऊन दे मग आईच्या नंतर चहा जर ट्रीट क्वॅसॉन खाऊन टाकतो आम्ही भाई, बेकार भूक लागले. वा, अख्खा अख्खा चॉकलेट भरले भाई, चॉकलेट चॉकलेट आहे. No tension, chocolate chocolate chocolate. माझा मुकाच खाऊन दे, एक नंबर लागतं. आमचा दादा ना तो लक्ष्मी किराणा स्टोरवाला, त्याच्या इथे ब्लॉगमध्ये ना त्यांचेच आणले. आणि चहा पण आणले, चहा पण पितो आता. सोन खातो खाता भाई, आणले आईनी चहा. आता चहा पियेंगे आईच. चहा पी लो गाय, चहा पी लो. तो खाता लगेच चहा पिऊन जातो वरती. आपलं पुष्पा टू बघायचं आपल्याला. त्याला खाऊन दिला व्हिडिओ मला एक वरती म्हणजे टेरेसवर रूममध्ये, स्टुडिओ रूममध्ये आपला पुष्पा टू बघायचं आपल्याला. व्हायरसही आहे, काही टेन्शन नाही. मी गरीब आहो, माझ्या थिएटर जायला पैसे नाही. कोणत्या वाजता मला पाठवा, इथं QR पाठवून माझा त्याच्यावर पाठवा, बाकी काही विषय नाही. मित्रांनो, मी काय बदलले, पुष्पा पिक्चर बघणार आहे. फायनली पुष्पा पिक्चर बघतो भाई. मस्त ॲपल घेतले चमकणारा. पुष्पा देखलो गाईज. मित्रांनो, तुम्हाला काय बदललं मी भाई, मी पुष्पा पिक्चर बघणार आहे वरती येऊन. तर फायनली भाई पुष्पा पिक्चर लावलेला आहे आपला. पुष्पा पिक्चर बघतो प्लस ॲपल एन्जॉय करतो, जेणेकरून माझी हेल्थ चांगली राहील. काय सांगू, माझा ब्लॉग काल डिले झाला, आज 3ला टाकला मी, जाम डोक्याला ताप होता. जाऊन दे, एक ब्लॉग डिले झाला माझा, पुढच्या वर डिले होतील नाही. जाऊन दे, मी आता पुष्पा पिक्चर बघतो, नंतर एडिटिंग करतो, एक पोस्टर लावतो ब्लॉग आपला. जाऊन दे, डिले झाला काय नाही. आज फर्स्ट तो डेली ब्लॉग चालूच ठेवतो, आपण काही थांबवणार नाही. आपली बुलेट ट्रेनची गती आहे म्हणून वारेवानी गती ना पुष्पा पिक्चर आणि सती. Enjoy apple and Pushpa movie play. मी त्याला बॉक्स लावले. पुष्पा पुष्पा बोलते, ॲपल भी खाएंगे.
धावून बघून दे पुढं इथं. कसा वाटला ब्लॉग हा? नवीन असा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि शेअर तर नक्कीच करा ना. हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा म्हणा. भेटूया आता न्यू ब्लॉगमध्ये. मी हे ब्लॉगचे इथे एंड करतो. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटलो. डेली ब्लॉगची सिरीज चालूच राहिले. सॉरी फॉर दोन कालचा ब्लॉग थोडा डिले झाला, तर काळजी घेऊ नका. आता इथे रिकवर करेन मी, डिले झाले त्याला रिकवर करायला लागेल फटाफट, ते करू ना. हा ब्लॉग कसा वाटला मला नक्कीच सांगा ना. चॅनल नवीन असेल तर एकदा वापस सांगतो, सबस्क्राईब करा ना, लाईक करा ना. भेटूया अशाच न्यू इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. चला बाय.